आई येणार म्हणून सुनेने सासूला स्वतःची रूम खाली करून स्टोर रूममध्ये झोपायला सांगितले. मंगळवारी सकाळची वेळ होती. घरात नेहाच्या पावलांचा मंद आवाज ऐकू येत होता. ती रोजच्या प्रमाणे सगळं आवरत होती. हवेमध्ये सफाई द्रव्याचा मंद सुगंध, गॅसवर शिजत असलेल्या चहाचा उबदार वास आणि अंगणातल्या तुलशीच्या कुंडीतून येणारी थंडगार हवा यांच्या मिश्रणाने तिच्या घरात एक वेगळीच शांतता पसरली होती. नेहा तिच्या सासूबाई सारिका ताईंना गरम पाणी देत म्हणाली, “सासूबाई, तुम्ही औषध घेतलंत ना?” सारिका ताई शांत हसल्या. त्यांच्या चेहऱ्यावरचा स्नेह नेहाला नेहमीच जाणवत असे, जरी काही वेळा त्या इतक्या शांत राहायच्या की त्यांची मनातली किती गोष्टी कुठे दडलेल्या आहेत ते कुणालाच समजत नसे. पण त्या दिवसाचा सूर वेगळाच होता. नेहा हातातल्या ट्रेतील ग्लास काउंटरवर ठेवताना अचानक म्हणाली, “सासुबाई, माझी आई परवा येणार आहे. मी विचार करत होते, तुमचे सामान गेस्ट रूममध्ये शिफ्ट केले तर चालेल का?” नेहाचा आवाज स्वतःलाही कमी वाटला. कारण ती सासूबाईंचा अनादर करायचा प्रश्न नव्हता. पण तिला तिच्या आईचा खूप मान होता आणि त्या आल्या की त्यांना सर्वोच्च सन्मान द्यावा असं तिच्या मनात होतं. पण ज्या जागेत सासूबाई राहत होत्या, त्या खोलीतच तिच्या आईला ठेवावं अशी तिची मनापासून इच्छा होती. तिने हे सांगितल्यावर घरात थोडा वेळ शांतता पसरली. सारिका ताई हातातली उशी व्यवस्थित करत म्हणाल्या, “अगं सुनबाई, मला काही हरकत नाही. हे घर माझं आहे हे मला माहीत आहे. आणि तुझी आई ही घरची पाहुणी आहे.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
पाहुणा देव असतो. तिला काही अडचण होणार नाही याची काळजी घेऊ आपण." त्या एवढं बोलल्या आणि त्यांचं बोलणं इतकं साधं, इतकं प्रामाणिक वाटलं की नेहाला एक क्षणभर काय बोलावं हेच सुचलं नाही. पण त्याचवेळी दरवाज्यात मिलिंद आला आणि आश्चर्याने विचारत म्हणाला, “आईचं सामान का शिफ्ट करत आहेस नेहा?” त्याच्या आवाजात स्पष्ट नाराजी होती. “आईचं सामान तिथेच राहू दे. तुझ्या आईसाठी खोली तयार करणं सोपं नाही का? आई इथे राहो वा गेस्ट रूममध्ये, त्यात फरक तरी काय?" मिलिंदचा सूर नेहाला टोचला.
ती म्हणाली, आईंना काही त्रास होत नाही, पण तुम्हाला खूप त्रास होतोय असं दिसतंय. मिलिंदला एकदम राग आला. नेहा, मला माझ्या आईचा स्वभाव माहीत आहे. ती नेहमीच दुसऱ्यांसाठी तडजोड करते. आयुष्यभर त्याग केला आहे. आता या घरात मी तिच्यासोबत तडजोड होऊ देणार नाही. सारिका ताई त्याला थांबवत म्हणाल्या, काय बोलतोस हे? हे माझं घर आहे. सुनबाईचं म्हणणं बरोबर आहे. तुझ्या काकूंना, म्हणजे तिच्या आईला अडचण येऊ नये हे महत्वाचं आहे. मिलिंदची निराशा वाढली, पण तो ऑफिसला निघून गेला. त्या दिवशी नेहा उत्साहात तिच्या आईचं स्वागत करण्याच्या तयारीत गुंतली होती. रूम सजवली, सुगंधी मेणबत्त्या लावल्या, बेडशीट बदललं आणि सगळीकडे स्वच्छता करून ठेवली. दुसऱ्या दिवशी तिची आई कविताताई आल्या. नेहाला त्यांना पाहून इतका आनंद झाला की डोळ्यात पाणी आलं. दोन जेवणाचे वाढलेले ताट घेऊन ती आईजवळ बसली. कविताताईंनी विचारलं, नेहा, तुझ्या सासूबाई जेवल्या का? नेहा म्हणाली, आई, मी त्यांच्या खोलीत साधं जेवण पाठवलंय. त्या हे सगळं खात नाहीत. तू चल, आपण दोघी मस्त जेवू. त्या दोघी गप्पा मारत बसल्या, पण त्याचवेळी सारिका ताई त्यांच्या खोलीत शांतपणे बसून होत्या. रात्र झाली. मिलिंद ऑफिसहून परतला. त्याने आईला पाहताच विचारलं, आई, दुपारची औषधे घेतली का? अगदी विसरले रे, सारिका ताईंनी हलक्या हसत उत्तर दिलं. मिलिंदने औषधांचा डबा शोधून त्यांना औषधे दिली. पण टेबलावर झाकलेलं न खाल्लेलं जेवण पाहून तो थोडासा नाराज झाला. आई, तू जेवण का नाही खाल्लं? अरे, जेवणात मिरची जास्त होती रे, मी साधं खाते. तो शांत झाला नाही. नेहा मात्र गोंधळली. कविताताई हे सगळं दुरून पाहत होत्या. रात्रीच्या जेवणात मिलिंद म्हणाला, माझ्या आईची काळजी घेत जा नेहा. तिची औषधं, तिचं खाणं, हे सगळं वेळेवर झालं पाहिजे. कविताताईला वाटलं की आता बोललं पाहिजे. त्यांनी नेहाला थोड्या शांततेत बाजूला घेऊन फटकारलं, नेहा, तुझ्या सासूबाईंना तू दुपारी तिखट जेवण पाठवलंस. तू म्हणाली होतीस की त्यांना साधं जेवण दिले. असं कधी करू नकोस.
मी 2 दिवसांनी जाईन. पण तुला त्यांच्यासोबतच राहायचं आहे." त्यांचे शब्द ऐकून नेहाला आपली चूक समजली. दुसऱ्या दिवशी सकाळी एक वेगळाच प्रसंग झाला. सारिका ताईंना कीर्तनाला जायचं होतं. त्यांनी पाहिलं की कविताताई झोपल्या आहेत आणि रूमचा दरवाजा आतून लागलेला आहे. त्या हळूच सुनेच्या खोलीत गेल्या आणि तिथून हलकी निळी साडी घेतली. त्यांनी ती शांतपणे नेसली आणि निघू लागल्या. तेवढ्यात नेहा बाहेर आली आणि चिडून म्हणाली, "सासूबाई, ही माझी साडी आहे. बुटीकमधून आणली होती. अजून नवीनच आहे." सारिका ताई लाजल्या पण शांतपणे म्हणाल्या, "अगं, मला काय करावं कळेना म्हणून घेतली. लोक म्हणतील की मुलगा कमवतो आणि आई जुन्या साड्या घालते. म्हणून." कविताताई हे पाहून धावत आल्या आणि म्हणाल्या, "अहो सारिका ताई, किती छान दिसताय तुम्ही या साडीत. जा लवकर, उशीर होईल." त्यांनी नेहाला नजर देऊन शांत राहण्याचा इशारा केला. कीर्तनावरून परतल्यावर सारिका ताई थकलेल्या होत्या. त्यांनी सांगितलं की त्या उभ्याच राहून कीर्तन ऐकत होत्या. कारण बसल्या तर सुनेची साडी खराब झाली असती. हे ऐकून कविताताईंच्या मनाला धक्का बसला. त्या रात्री त्यांनी नेहाला ताकीद दिली, "ही साडी ज्या पैशाने घेतली आहेस, ते पैसे कुठून येतात? तुझ्या नव्याकडूनच ना? मग त्याच्या आईचा त्यावर हक्क नाही का? तुझी सासू ही तुझी दुसरी आई आहे. असं बोलणं शोभत नाही." त्या शब्दांनी नेहाच्या डोळ्यात पाणी आले. त्याच रात्री सगळे जेवायला बसले होते. मिलिंदला त्याच्या कंपनीत प्रमोशन मिळालं होतं. त्याने आनंदाने चेक आईला दाखवला. सारिका ताई म्हणाल्या, "बाळा, तुझ्या मेहनतीमुळे आहे हे. सुनबाईच्या हातात दे हा चेक." मिलिंद म्हणाला, "आई, तुझा त्याग नसता तर मी इथपर्यंत आलो नसतो." सारिका ताईच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी तो चेक नेहाला देत म्हणाल्या, "हे घे बाळ. तुझं वय मजा करण्याचं आहे. माझे छंद संपले. तुझा त्यावर जास्त हक्क आहे." हे पाहून कविताताई भावूक झाल्या. त्याच क्षणी नेहा सारिका ताईंच्या मिठीत शिरली आणि म्हणाली, "सासूबाई, माझं वागणं चुकीचं होतं. मला माफ करा. आजपासून तुम्ही माझी दुसरी आई." सारिका ताई तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, "अगं सुनबाई, मुलीची आई निघून गेल्यावर सासूच आई राहते. हे लक्षात ठेव." त्या दिवसानंतर नेहाचं आयुष्य बदललं. तिने घर हातात घेतलं, सासूबाईंची काळजी घेतली.
मिलिंद निर्धोकपणे काम करू लागला आणि कविताताई निघताना म्हणाल्या, “नेहा, आता तू माझी मुलगी नाही, तर एक आदर्श सून आहेस.” आणि त्या दिवसानंतर घरात प्रेम, आदर, काळजी आणि नात्यांचा सुवास दरवळत राहिला.